हे बघा, त्रिशाचे पप्पा रात्री तीन वाजता काय करतात ते.
हे.
त्यांना भूक लागली म्हणून आहे ना अमूल बटर ब्रेड आणि इकडं चाललंय मस्तपैकी चांडाळ चौकटीच्या करामती. हे बघा काय पद्धत आहे ही एवढ्या रात्रीचं. मी म्हटलं दूध राहिलंय तर जरा चहा वगैरे करा म्हणून, ते राहिलं बाजूला. आणि मला म्हणतात बळबळ खाती का तू आता हे. त्यांचं सगळं खाऊन वगैरे झालं, मग मला विचारतात खायचंय का तुला. ओ ओ इकडं बघा ना, ओ इकडं बघा की, ओ अयो कसला नाकावर राग आलाय.
अरे करना बंद.